नमस्कार. दोन हजार सोळा साली सैराट हा चित्रपट आला होता. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी, बहुतांश सर्वत्र सर्व महाराष्ट्रांनी हा पिक्चर पाहिला होता. या सिनेमामधील ॲक्टर्स, ॲक्ट्रेस, जे पण हिरो हिरोईन होते त्या सगळ्यांना महाराष्ट्राने अगदी डोक्यावर घेतलं. याचे गायक, त्याची गायिका, त्यातले गाणे, ह्या सगळ्या गोष्टी आजही आपल्या सगळ्यांच्या लक्षात आहे. एवढंच काय तर पिक्चरचा जो कास्ट असती ते सगळे पिक्चरचे जे स्टाफ आहे तो सगळा यांनी डोक्यावर घेतला. सैराट झिंगाट हे गाणेही इतके प्रसिद्ध झाले की त्या गाण्यांना म्हणजे आज तगायत आपण सगळे ऐकतो आहे, त्या गाण्यांना खूप सारे अवॉर्डसुद्धा भेटले. या सिनेमानं खूप सारे इंटरनॅशनल अवॉर्ड जिंकले. यातली जी हिरोईन आहे आर्ची म्हणजेच रिंकू राजगुरू, हिने नॅशनल अवॉर्डसुद्धा जिंकला त्या वर्षीचा. पण मी तुम्हाला हे का सांगत आहे असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल नाही, त्याचं उत्तरही सांगतो. या सैराट सिनेमाचा जो एंड होता त्या एंडमध्ये याचे नायक आणि नायिका मारले जातात, कारण की ते वेगळ्या जातीचे असतात, वेगळ्या जातीचे. आणि आणि हा वेंड जो सिनेमाचा शेवट आहे हा खूप जणांना आवडलाही नाही. आमिर खाननं तर बोलूनसुद्धा दाखवलं की मला हे आवडलं नाही. पण हेच वास्तव आहे. हे संभाजीनगर येथील घटनेनं आता आपल्या सगळ्यांना दाखवून दिलं आहे. दोन मेला प्रेमविवाह झाला. विद्या आणि अमित हे दोघाही जणांचा प्रेमविवाह झाला. नंतर त्यांनी लग्न करून ते संभाजीनगरला आले आणि संभाजीनगरला आल्यावर अमितच्याही कुटुंबाने तो विवाह मान्य केला. पण चौदा जुलैचा जो दिवस उजाडला त्या दिवशी अमित हा गेम खेळत होता एका झाडाजवळ. तिथं त्याच्या त्या मुलीच्या कडच्या नातेवाईकांनी येऊन अमितवर चाकूने सलग आठ वेळा वार केले. अमित खाली पडला तरीसुद्धा तो दुसऱ्या जातीचा म्हणून यांनी त्याच्यावर मार वार केले आणि अमितला मारलं. या सुमारे बारा दिवस तो शासकीय रुग्णालयात होता संभाजीनगरच्या आणि पंचवीस तारखेला तो आपल्यातून निघून गेला. म्हणजेच की पोलीस तपास सुरू आहे असं पोलिसांनी सांगितले की दोन टीम तयार केलेल्या आहेत, या प्रकरणी नक्कीच गुन्हेगाराला योग्य ती शिक्षा होईल. आता सेफ होमची एक कन्सेप्ट आली आहे. सेफ होम म्हणजे काय, तर आंतरजातीय विवाह करणाऱ्यांना ऑनर किलिंगची भीती असली अशा जोडप्यांना त्यांना त्यांच्या नातेवाईकापासून संरक्षण देण्यात येईल. ऑनर किलिंगचं भूत हे जातीय भूत आहे. खरं पाहिलं तर म्हणजे दोन हजार एकवीसमध्ये अशीच एक घटना घडली होती वैजापूर तालुक्यामध्ये. तिथेही आईने आणि भावाने मिळून त्या मुलीला मारलं आणि नंतर आता कुठे मे महिन्यामध्ये त्यांना शिक्षा झाली दोन हजार चोवीसच्या, ती पण जन्मठेपेची. खरं तर ऑनर किलिंग ही थांबवण्यासाठी लवकरात लवकर शिक्षा द्यायला पाहिजे. त्यामुळे असे कृत्य करणार येणार नाही किंवा त्याचं प्रमाण कमी होईल. असं नको व्हायला की खूपच वेळ लागतो आहे. आणि खरं तर जात आपल्या मनात घर करू नये. ऑनर किलिंग जातीय देशातून होती आणि माणसांनी प्रेम करावं असं म्हटलं जातं, पण ते कुणावरही केलेलं चालत नाही. स्वतःच्या जातीतलाच माणूस पाहिजे, स्वतःच्या जातीतली स्त्री पाहिजे, अशी मानसिकता आपल्या समाजाची झालेली आहे. आपला न्यायपालिकेवर विश्वास तर आहेच, पण माझाही प्रश्न आहे की कधी बदलेल या सैराटचा शेवट? ह्या चित्रपटाचं जे एंडिंग होतं ते इतकं दुःखदायक होतं, तसंच एंडिंगसुद्धा आपल्या समाजामध्ये दिसतंय. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.